नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता उरली कांचननंतर आपण मांडोली चिपळूण साईडचं हे लोकेशन आहे. त्यासाठी आपण आता श्री गुलाम अहमद काझी सर यांच्यासाठी आपण लोडिंग करतोय. त्या गाडीमध्ये आपण बघू शकतो आता की सर्वप्रथम त्यांचं जी काय लिची, आगारवूड, त्यानंतर कॉफी असेल, ऑल स्पायसेस असेल, त्यानंतर सफरचंद हरमन 99चे काही प्लांट्स असतील ते लोडिंग झालेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण त्यांची रक्तीचंदनाचे जे प्लांट्स आहेत 21-21 बॅगचे, जे की तयार झाड आपण म्हणतो, त्या रोपांचं लोडिंग करायचं चालू आहे. आता त्यासाठी बघू शकतो आपण असं पहिलं झाड आलेलं आहे. आता मित्रांनो आपण आता ह्या व्हिडिओमध्ये रक्तीचंदनाची माहिती घेणार आहोत नेहमीप्रमाणे. तर आता आपण थोडंसं आतमध्ये पण जाऊन बघणार आहे. तर आता ही रोपं भरण्या अगोदर मी रोपं सिलेक्टेड बाजूला काढलेली आहेत आणि तीच रोपं कामगारांना भरायला सांगितलेली आहेत. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आता ही रोपं अशी मध्ये मध्ये गॅपिंग दिसतंय. हे रोपं सिलेक्टेड भरलेल्याचं लक्षण राहतंय हे की रोपं सिलेक्टेड काढलेली आहेत आणि आता ती न्यायची चालू आहेत बाहेर. आणि अशा पद्धतीनं ही सरांची किरकोळ झाडं ट्रायल बेसिसवर नियोजन आहे. आता सुर्वे सरांची आपण पाचलला रोपं भरली होती, त्यानंतर आता काजी साहेबांसाठी त्याच लॉटमधले आपण सिलेक्टेड रोपं भरत आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आपण की रक्तीचंदन म्हटलं तर आपल्याकडं 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत रक्तीचंदन असतंय आणि सफेद चंदन म्हटलं तर 1 आणि 2 वर्षाचं आपल्याकडं चंदनाची रोपं असतात. तर आता अशा पद्धतीनं बघू शकतो ही लागवड म्हटलं तर 10 बाय 10वर आपण एकरात 450-500 आपण लागवड करू शकतोय. आता मित्रांनो काय करणार आहे आपण, चंदनाची माहिती घेत तो आपण बाकीची झाडं पण आपण बघणार आहोत. तर मित्रांनो कसं आहे, हे रक्तीचंदन म्हटलं तर पहिली गोष्ट अशी आहे की लाँग टर्मचं पीक आहे, वन शेतीमध्ये येणारं असं पीक आहे आणि याची लागवड 10 बाय 10वर करून आपण 450-500 रोपं एकरात बसवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जसं आपण इतर झाडं लावतो त्या पद्धतीनं झाडं लावणे, खत पाणी घालून, त्यानंतरनं फवारणी असेल, त्यानंतर त्याला आळवणी असेल किंवा इतर काही खताचं नियोजन असेल ते करायचं आहे. आणि झाडं फक्त आपल्याला ही वाढवायची आहेत. साईड ब्रांचेस ज्या असतात ते आपल्याला फक्त साईड ब्रांचेस ह्याच्या कट करून झाडं उंच वाढवायची आहेत. आता आपण ही 4 वर्षाची 60 किलोच्या बॅगमधली तयार झाडं जी लोडिंग करतोय, 4 म्हणजे आता काय असतं 4-4.5 वर्षाचं झाड असतं आणि आता जूनपासून त्याचं जे पुढं 6 महिने ते आपण पकडलेलं नसतं. ॲक्च्युली हे 5 वर्षाचं झाड म्हणायला काय हरकत नाही आहे. तर असं हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे झाड आहे आणि अशा पद्धतीने हे बघू शकतो आपण रक्तीचंदन गोल पानाचं. तर ही अशी ही झाडं भरायचं नियोजन चालू आहे.
तर मित्रांनो, हे आता असं लोडिंग चालू आहे. आणि आता सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे सर कराडला आले होते कामानिमित्त चिपळूणवरून, आणि आता सर कराडमधून निघालेले आहेत आपल्या नर्सरीवर यायला. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी पेमेंट भरून दिलेलं आहे ऑनलाईन आणि गाडी भरायला सांगितलेली आहे. त्यानंतर सर आता येतील थोड्या वेळात, एक अर्ध्या पाऊण तासात. त्यानंतर तोपर्यंत आपण गाडी भरून ठेवणार आहे आणि जमलं तर आजच गाडी आपण रवाना पण करणार आहोत. आणि सर आल्यानंतर सरांना नर्सरी फिरून दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे ऑनलाईनच्या माध्यमातून जे शेतकरी असतात त्याशी आपली वारंवार नर्सरी वरच्यावर आपण पाहत असता, त्यामुळं शेतकऱ्यांना ट्रस्ट येतो. सरांनीसुद्धा तसा विश्वास ठेवून बुकिंग केलेलं आहे, पेमेंट भरलेलं आहे, गाडी भरायला पुढं सांगितलेले आहे. सरांचा वेळेअभावी हे नियोजन सर स्वतः येणार होते गाडी भरायला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता हे नियोजन गाडी भरायचं चालू आहे. सिलेक्टेड रोपं काढलेले आहेत आणि बघू शकतो आता इकडं ही सगळी अशी जंगली झाडं आहेत आपल्याकडं, वड, भावा, तामण, पिंपळ, त्यानंतर अशी बरीच झाडं असतात जंगलीमध्ये. त्यानंतर इकडे काही पामचे प्रकार आहेत, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं ही रोपं आहेत सगळी आपली. आता हे नर्सरीचं एक टोक आहे आपलं, बघू शकतो आपण इकडं. आता रक्तीचंदन म्हटलं तर इकडं सुद्धा प्लांट्स आहेत आपले. जुना स्टॉक आहे एकदम, हा थोडासा डॅमेज वाटतोय त्यामुळे हा भरलेला नाही आपण. बघू शकतो आपण, खोडं बऱ्यापैकी झालेली आहेत पण थोडंसं डॅमेज आहे माल, त्यामुळे जे सिलेक्टेड चांगले आहेत ते आपण भरलेले आहेत. कमी पडली तर सिलेक्टेड आपण ह्याच्यातलं पण घेणार आहे. कसं असतं आहे मित्रांनो, जे रोप चांगलं आहे ते द्यायचं आहे, जे खराब आहे ते एकतर डॅमेज होतं आहे किंवा रिकवर करून परत देता येतं आहे. इथं आपला प्लॉट होता तो इकडे रोपं हलवलेले आहेत. तसं हे शिफ्टिंगचं काम चालू आहे, कारण आता नर्सरी आपली ही 35 एकरात आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याचे इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर आता मित्रांनो बघू शकतो आपण 5-6 झाडं आलेली आहेत, अजून एक 5-6 झाडं यायची आहेत. तर अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. सरांची सर्व रोपं आपण सिलेक्टेड भरलेली आहेत. आता थोडंसं आपण ते बघणार आहे, बघू शकतोय. भगवंता किती झाली? ओके ओके, 5 झाडं झालेली आहेत अशा पद्धतीने बघू शकतोय.
आपला दर आहे का ना, आपला दर 750 रुपये आहे आपला. आता त्याची गोसाई सरांचीच बोलतोय. गोसाई सर पुढे आहे.
तर मित्रांनो बघू शकतो आपण, ही अशी त्यांची किरकोळ जी झाडं आहेत ती आपण भरलेली आहेत.
मित्रांनो, नर्सरी आपण बघू शकतो थोडासा अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड असू द्या किंवा वनशेती लागवड नियोजन असू द्या, एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय, रोपं घरपोच येतात. आता आपला जास्त वेळ न घेता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात, खात्रीशीर रोपं मिळत असतात आपल्याला. आणि अशा पद्धतीनं हे नियोजन आहे सगळं आपलं. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
हो दबाव, आगे वाला दबाव, आगे वाला.